Ahmednagar शहरात पॅन्थर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी छानराज क्षेत्रे यांनी केली असून ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बैठा सत्याग्रह त्यांनी सुरू केला आहे. प्राथमिक जिल्हा आरोग्य पाथर्डी तालुका तिसगाव येथील जळीत कांडाची चौकशी व्हावी, तसेच नेवासा तालुक्यातील उपकेंद्रात गेल्या नऊ वर्षांपासून जन्म मृत्यूची नोंद नसल्यामुळे झालेल्या चुकीच्या कामांमुळे दोषींवर कारवाई व्हावी अशा मागण्यांसाठी पाथर्डी आणि नेवासा पंचायत समितीचे आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि ग्रामविकास विभाग या संदर्भात गेली अनेक वर्ष पाठपुरावा करून देखील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे वरिष्ठ अधिकारी यांना वाचवतात. दिनांक बारा जून दोन हजार तेवीस रोजी उपायुक्त विकास चंद्रकांत गुडेवार यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना लेखी आदेश देऊन दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेतली आणि कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्या आजपर्यंत कारवाई झाली नसून चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आणि सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर माडी पी एम यांनी ठोस कारवाई करण्याचे आश्वासन दिले, ते देखील आजपर्यंत पूर्ण झाले नसून आरोग्य विभागाची चौकशी पूर्ण होऊन अहवाल येऊन वर्ष झाले. ग्रामविकास विभागातील अधिकाऱ्यांचे एक ते चार भरून दोन वर्षांपेक्षा जास्त काळ झाला तरीही कारवाई झाली नाही. या सर्वांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे पाठीशी घालत असल्याचा निषेध व्यक्त करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पॅन्थर्स भीम संग्राम सामाजिक संघटनेच्या वतीने बैठे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. यावेळी छान राजक्षेत्रे, भाऊसाहेब नवगिरे, सीपी क्षेत्रे, सिद्धार्थ क्षेत्रे आदींची उपस्थिती होती.
Ahmednagar जिल्हा परिषदेच्या कारभारासंदर्भात गेली चार वर्षे मी पाठपुरावा करत आहे.
जे आहे ते अतिशय आपले रास्त मागण्या आहेत. त्या ठिकाणी त्यांनी सहाय्यक महसूल अधिकारी असं तरी सन्मानलं नाही, त्या नावामध्ये बदल करावा.
त्या पाठपुराव्यानुसार नाशिक आयुक्त कार्यालय, उपायुक्त नाशिक या दोन्ही अधिकाऱ्यांचा पत्रव्यवहार नगर झेड पी झालेला आहे.
अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या आपल्या पंधरा सोळा मागण्या आहेत, ह्या सर्वांना माहीत आहे. आपण सर्वजण मिळून असाच या अध्यक्षांना सहकार्य करा, त्यांना पाठिंबा द्या आणि आपल्या असणाऱ्या मागण्या मान्य करून घेऊ शासन स्तरावरून, याची आम्हाला खात्री आहे.
यामध्ये माझी पहिली तक्रार होती की प्राथमिक आरोग्य केंद्र तिसगाव तालुका पाथर्डी इथे झालं जळीतकांड. या जळीतकांडामध्ये कोरोना काळातलं अनेक औषधे जे मानवाचे उपयोगी आहेत ते सर्व जळून खाक झाले आहेत, नवे ते जळून जळून खाक केलेले आहेत असं आमचं म्हणणं आहे.
एकदा जोरदार घोषणा देतो. महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा, हम सब हम सब महसूल एकजुटीचा.
आणि म्हणून या प्रकरणाचा देखील तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की पाथरवाला तालुका नेवासा उपकेंद्रामध्ये नऊ वर्षामध्ये जन्ममृत्यूची नोंदच झालेली नाही.
धन्यवाद.
ज्यावेळेस त्यां झेडपीच्या अधिकाऱ्यांनी चौकशी केली, त्या चौकशी अधिकाऱ्यांनी देखील मान्य केलं आहे, त्यांनी लेखी मला आश्वासन दिलं आहे की आमच्याकडे गंभीर स्वरूपात चुका झाल्या आहेत, त्या दुरुस्त करण्यात दुरुस्त कशा करणार आणि ज्यांनी केलं त्यांच्या तुम्ही कार काय कारवाई करणार आहात, हा एक मुद्दा आहे. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे खरवंडी तालुका नेवासा या ठिकाणी फक्त बावीस दिवसामध्ये अठरा लाखाची इमारत मंजुरीसह बांधकाम पूर्ण केलेलं आहे. या प्रकरणामध्ये त्या ग्राम माननीय ग्रामविकास अधिकाऱ्यांनी कुणाची चौकशी केली नाही, कुणाला आधी विश्वास घेतलेला नाही, कुठली मासिक सभा घेतलेली नाही, कुठली ग्रामसभा घेतलेली नाही आणि अवघ्या बावीस दिवसामध्ये लाखो रुपयाचा निधी त्या ठिकाणी खर्च केलेला आहे. आणि त्या ठिकाणी असणारी जी सार्वजनिक चावडी महार लोकांची या ठिकाणी जी इमारत बांधून ती जागा शिवचनावर करून देण्यात आली आहे. आणि हा फार गंभीर मुद्दा आहे. दलित लोकांवरती होणाऱ्या जे अन्याय आहेत या ठिकाणी ते नमूद केले, त्यांनी अन्याय फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे, त्या ठिकाणी त्याच्या त्याच्यावर देखील कारवाई व्हावी. दुसरी आमची महत्त्वाची गोष्ट अशी की Ahmednagar जिल्हा परिषदेमध्ये जो शिक्षण विभाग आहे त्या शिक्षण विभागामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्या कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला दोन दिवसात त्याला सस्पेंड करण्यात येतं.
N T V news Marathi, Ahmednagar.